रोज सकाळच्या नाश्त्याला काय बनवायचं प्रश्न पडतो आणि दिवाळीचे पदार्थ खाऊन तर बिलकुल बोर झालेले आहे. आता चिवडा तोच चिवडा तेच चकल्या नको. आता मुलांना कसं नवीन नवीन काहीतरी पाहिजे, म्हणून आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी रेसिपी करून दाखवणार आहे. खूप झटपट होणारी आहे आणि मुलांना काय सगळ्यांनाच आवडणारी आहे. आता याच्यासाठी मी तुम्हाला garlik Sandwish करून दाखवणार आहे. खूप सिंपल आहे. त्याच्यासाठी आपल्याला ब्रेड तर लागणार आहेच आणि बाकी कोणते सामान लागणार आहे ते सुद्धा पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला पटकन रेसिपीला आता इथे सुरुवात करू. ते एका साईडला तूप गरम केलेलं आहे आणि बाजूला अमूल बटर आहे. आता त्या तुपामध्ये किंवा तुम्ही अमूल बटरमध्ये लसण घ्यायचे, 12 ते 15 लसण घ्यायचे आणि त्याला आपल्याला थोडे होऊ द्यायचे आहे आणि लगेच एका खलबत्त्यामध्ये टाकायचे आहे. आता खरं तर तुम्हाला सांगू का, ही पूर्ण रेसिपी ना माझा मुलगाच करत आहे आणि त्यानेच करून दिली आहे. तर आता मी थोडीशी त्याला हेल्पसुद्धा करत आहे. आणि थोडे आपल्याला लसण ठेसून घ्यायचे आहे आणि बटरमध्ये आपल्याला टाकायचे आहे. 2 ते 3 चम्मच चांगले बटर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला लसण टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचं, थोडं जास्त टाकलं तरी चालेल. आणि त्यामध्येच मिश्रणमध्ये आपल्याला अजून एक टाकायचा आहे पेरी पेरी मसाला, हा अगदी थोडा टाकायचा, 1 चमचा टाकायचा. थोडंसं कोथिंबीर चिरून टाकलेलं आहे आणि हे चीज आहे, मोझरेला चीज. आता सगळं साहित्य आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि नंतर काय करायचं, ब्रेड घ्यायची, आपली सँडविचची ब्रेड घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला पेस्ट लावून घ्यायची आहे. सर्व बाजूनी लावून घ्यायची, जे आपण आता केली होती ना लसणाची, ती पेस्ट लावायची आपल्याला. आणि वरून आपल्याला चीज टाकायचं आहे, थोडंसं चीज टाकायचं आणि दुसऱ्यासुद्धा ब्रेडला आपल्याला थोडं लावून घ्यायचं आहे आणि पेरी पेरी मसाला लावायचा. आणि दोन्ही ब्रेड आपल्याला एकावर एक ठेवायचे आहे आणि वरच्या बाजूनेसुद्धा आपल्याला परत आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे, थोडं लावायचं बघा. आणि असे पदार्थ कसे आपण केले ना मुलांनासुद्धा फार आवडतात. आणि एका साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि एक साईड झाली की दुसऱ्या बाजूलासुद्धा आपल्याला परत आपल्याला गार्लिक लावून घ्यायचं आहे. आणि दुसरं काय केलेलं आहे, सँडविचच्या याच्यामध्ये एक ब्रेड केलेली आहे आणि दोन्ही चांगली खरपूस मस्त भाजून घ्यायची. बघा आपला मस्त सँडविच इथे झालेला आहे, garlik Sandwish झालेला आहे आणि हा खूप सुंदर लागतो खायला.
आणि 5 मिनिटाची ही रेसिपी आहे. मुलांना अशाच रेसिपी आवडतात किंवा असेच पदार्थ मुलांना आवडतात, तुम्ही नक्की करून द्या. मुलं तर खातीलच, परंतु मोठ्यांनासुद्धा फार आवडेल. आणि ही रेसिपी पूर्ण माझ्या मुलानेच केलेली आहे, फक्त मी त्याला थोडीशी हेल्प केलेली आहे. आणि आम्ही मस्त सकाळच्या वेळेला हा breakfast केला, पोट भरून breakfast केला आणि छान वाटला. एखाद्या वेळेस खायला काही हरकत नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आम्ही तर मस्त एन्जॉय केलेले आहे, तुम्ही पण करा. असा छान छान व्हिडिओ बघायचा असेल आणि तुम्हाला माझ्या रेसिपी बघायच्या असेल तर फक्त एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.